मित्रांनो, एवढ्या तुरी ठोकल्या आम्ही. आता दीड वाजले, लागली भूक, जातो आता जेवाले. चला आता सुमित्रा.
आता पाणी आता.
मित्रांनो, हे बघा, पोचलो या पाण्यापाशी. इथंच पाणी आहे आणि हे बघा समोर मस्त हिरवा कंच गहू आहे. हे बघा, येतं आहे बेंड, येतं पाणी भरतो. बघा, चालू आहे पाणी भरणं. मित्रांनो, झालं आमचं पाणी भरणं. एक बाटल भरली आणि एक डब्बा भरला. हातपाय धुतो आता. हे भात आहे आणि भरल्या वांग्याची भाजी आहे. उन्हाळ वांगे होते लहान लहानच, छोटे छोटे. वावरात खाली खूपच मजा येते. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चालू आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही वावरामध्ये आहो, पेटे ठोकवत आहो. हे बघा, एवढे पेटे ठोकणं झाले आमचे आणि तिकडं टाकल्या तुराट्या. हे बघा, अशा प्रकारे आम्ही तुरी ठोकतो आता. बघा, हे बघा, जास्त काही लाग नाही तुरीले. दोन तीन कुळं तुरी होते का का होते का माहीत नाही. बरं, जे होईल ते का करायचं आहे आता. कापसाने दगा दिला, कापूसही झाला कमी. तुरी आता कमीच होते. किती होते का, दोन तीन कुळं होते का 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 चार पाच कुळं वाटत नाही होईल म्हणून. झालं तर बरं होते. कशी होते दाड खाली वर्षभर. जे झाली ते का करायचं आता, खाऊन घ्यायची आता कशी तरी वर्षभर. तसं आज आम्ही सकाळी लवकरच आलो तुरी ठोकण्यासाठी. मस्त चटणी खाल्ली घरी, चटणी आणि वांग्याची भाजी खाल्ली. चटणीचा मस्तपैकी व्हिडिओ काढला होता. म्हणजे सकाळी मस्त चटणी बनवली आम्ही गावरान पद्धतीने. आणि आजची आमची चटणी एवढी जबरदस्त बनली मित्रांनो, मस्त खाल्ली पोटभर आणि आलो वावरामध्ये तुरी ठोकली. ही चटणी कशी बनवायची हा व्हिडिओ पाहायचा असेल तर आत्तापर्यंत चॅनलवर आला असेलच, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आमच्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आमचे व्लॉगिंग व्हिडिओ आवडत असेल तर गावाकडचे. हे बघा, ठोकतो आता हे अशा प्रकारे. बाया काही घातल्याच नाही, बाया घालणं का माती परवडते. तुरी काही जास्त होत नाही, जर बाया घातल्या तर सर्व बायालेच जाते, आम्हाला काहीच राहत नाही. का आपली काही मोठी काही शेती नाही, घरच्या घरीच ठोकायचं. बाया घालतो म्हणलं तर संपूर्ण त्या बायालेच जाते. मग खायचं का आपण वर्षभर? कसे आपले वरण लागते वर्षभर, चून लागते, काही आपण वडे मळे बनवू शकतो या तुरीचे, ते लागते आपल्याला वर्षभर. मग कुठले खायचे मग? म्हणून हे आता घरच्या घरी कसं तरी ठोकून टाकतो आम्ही. ठोकणं झालं का मग जातो घराकडे. भावा बहिणींनो, मस्तपैकी आम्ही चटणीसुद्धा आणली वावरामध्ये.
आणि भरल्या वांग्याची भाजी आणली सगळ्या वांग्याची. तर दुपारी आमचं जेवणसुद्धा वावरामध्ये होणार आहे. ह्या आमच्या तुरीमुरी ठोकणं झाल्या का आम्ही दुपारी जेवतो वावरामध्ये. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच आमच्या गावाकडचे vlogs पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा.
मित्रांनो, हे एवढ्या तुरी ठोकल्या आम्ही. आता तीन वाजले, लागली भूक, जातो आता जेवायला. चला आता मिळतो मोठा आवाज काढणं
हो चला.
येतो आता आम्ही जेवायला मित्रांनो.
जा आणता जा.
हा पाणी का?
पाणी आता बकऱ्या कुठं राहतं पाणी
पाणी संपलं का?
थोडंसं आहे तिथं.
आणता जा मग.
मग आता पाणी आता
जेवायला नाही होत मग.
जा मी पाणी घेऊन जा.
अरे तिथलं पाणी आला ते त्यातलं
घेऊन जा ना.
आणायला लागेल पाणी पहिलं म्हणजे. मित्रांनो, मी आता पाणी आणायला जातो.
मित्रांनो, हे बघा पाण्यापाशी पोहोचलो. बघा सभोवताली मस्त हिरवं कंच गहू आहे. हे बघा येतं आता मी पाणी भरतो. आता बघा हे कसं पाणी पडता येतं या बेंडमधून. आता हे लावतो, आता येतं भरतो मस्तपैकी पाणी. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करून ठेवा मित्रांनो. चालू आहे आता हे पाणी भरणं. बघा आता हे चांगल्या प्रकारे मस्त थंड थंड वातावरण आहे येतं. काम करून थकवा आला होता तर थंड पाणी लागलं तर मस्त बरं वाटायला लागलं आता आपल्याला. आता हे बाटली भरून घेतो आता मस्तपैकी. बघा या पडत्या पाण्याचा कसा मंजूळ ध्वनी चालू आहे. याला म्हणतात निसर्गाचं सौंदर्य, संगीत. बघा आणि ही सभोवताली मस्त हिरवळ पसरलेली आहे. आज पक्षाचा आवाज येत नाही. हा आनंद फक्त खेड्यातच मिळतो.
मित्रांनो, झालं आमचं पाणी भरणं. एक बाटल भरली आणि एक डब्बा भरला. हे बघा इथं.
आता हे बाजूला काढून ठेवतो आणि मस्तपैकी हात धुतो. थंड पाणी हाताला लागलं तर बरं वाटायला लागलं मित्रांनो, जबरदस्त वाटायला लागलं. हा आनंद शब्दात नाही सांगू शकत. थकवागीन पार गायब होते थंड पाणी अंगाला लागलं तर वावरामध्ये.
काढ सुमित्रा, आता जेव काढ. हा
हो.
का का आणलं? बापूने पोळ्या खाल्ल्या खाता?
काय काय खाल्लं का आता बापून?
हां, बापूने पोळ्या खाल्ल्या. आता भातच आहे वाटतं नुसता. पोळ्या कमी होतं का असं का?
दोनच होते.
बापूने खाल्ल्या दोन पोळ्या मित्रांनो.
भातच खाल्ला का? हे घे चटणी.
आता हे एवढा भात आहे,
हे घे चटणी.
चटणी थोडंसं भात आहे, पोळ्या वाटते थोडीशा. मस्त चटणी बनवली मित्रांनो हे आमची. हा व्हिडिओसुद्धा काढला मी. मस्त टेस्टी झणझणीत चटणी बनवली. याचा व्हिडिओ चॅनलवर आला असेल तर जाऊन पहा, नसेल आला असेल तर चटणीचा व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आमचे गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. आता काय ही चटणी, ही पोळी आहे आणि भात आहे आणि ही भरल्या वांग्याची भाजी होती. काऊन फोडली हो भाजी?
हे
हे बघा, हे भरल्या वांग्याची भाजी होती. हे बघा, हे बघा, हं लहान लहान वांगे होते, लहान लहानच छोटे छोटे.
लई शिजली ते. जास्त शिजून गेले ना, लवकर शिजले.
खाऊ पोळी
हो खा, हे घे
तुला चटणी लागत नाही, घे ना त्यात घे रे.
घे जेवाय.
ते चटणी काढ छोटी यातली, त्यासाठी काढ. मस्त चटणी बनली मित्रांनो, भरपूर चटणी केली होती, घरी खाल्ली आणि वावरात थोडीशी आणली.
झाली ना एवढीच काय
वावरातल्या मस्त स्वर्गीय आनंद, जेवणाचा आनंद उपभोगत आहो मित्रांनो.
जाऊन पाहू शकता व्हिडिओ.
लाईक करा तोपर्यंत चालू आहे आमचं जेवण तोपर्यंत.
टेस्टी चटणी आहे आणि वावरामध्ये खाली मजा येते, खूप चवदार लागते अन्न वावरात.
या भावा बहिणींनो, तुम्ही सुद्धा जेवायला अप्रतिम चवदार अन्न लागत आहे आम्हाला वावरामध्ये. अवर्णनीय आनंद आहे हा.
आपलं एकवर आपली ठोकून ठोकून होईल का नाही दिवसभर?
का होते का?
एकूण तीन बरी आपल्या का तीन दिवस लागते का चार दिवस लागते पण आपलं.
हम्म. दिवस लागते का? तपन नाही आहे ना, तपन असतं तर लवकर पडत होत्या.
हे मित्रांनो हे तपनच नाही आहे, तपन नाही त्याला बहीण ते ते जास्त पडतही नाही, ते ठोकतो आम्ही तर तू इथं ना चमट चमट आहे या थंड्या वातावरणानं.
तपन पाहिजे.
मोठ्यावर काढता
तपन चांगलं राहिलं तर चांगल्या करते.
तरी नाही ऐकत.
तपन चांगलं कडक पाहिजे.
पोळी झालं मित्रांनो खतम. आता भात खातो आता.
मिस्टिंग करा आणि चटणी त्याच्यात,
हो हो ना, करतो ना चटणी बेस्टी.
चटणी भात.
आता ही चटणी टाकतो भातामध्ये, मस्त बनली. चटण्याची इच्छा होती चटणी, थोडीशी भाजी आता त्याच्यात टाकतो. शरणी तर आहे वाटते, शरणी कुठं सापडली?
हो कुठं सापडल्या का बापूले?
हां कच्च्या पिकून नाही वाटते तेव्हा,
कच्च्या आहे. हम्म.
पिकले चांगलं लागेल ना, नाही तर कच्च्या कडू लागते.
तुम्हाला होती भाजी? घ्या ना, तुम्ही जास्त खातही नाही वांग्याची.
होते होते. मी मागे भाजी जास्त खात नाही ना, मग
मला आवडते.
मला आवडते, पण मी कसं आहे, ज्या गोष्टी शरीराला हानिकारक राहते त्या जास्त खात नाही, तुला माहीत असतं आहे.
हम्म.
मग आवडते प्रत्येक, मला मला का नाही आवडत, मला आवडते वांग्याची भाजी आवडते, नुसते आलू वांग्याची भाजी आवडते, मग साधी भाजी आवडते वांग्याची, तसं काही नाही. पण वातोड जाते भाजी, ॲसिडिटी वाढते, पित्तवर्धक आहे. तुला एवढं पटत नाही, थोडंसं जास्त अन्न करा होता, कामं धामं राहते ना. तुझा दिमाग कसा आहे आता, कामं धामं असल्यावर मी तर कामी येतो, मला जास्त अन्न लागू शकते. हां, तुला एवढा दिमाग नाही, खरंच तुला बाई आहे जगातली. हा काय तुला एवढा तुला दिमाग नाही आहे.
सांग
तर कमी झाला.
का तो नमीच आहे, कमी झालं कमी झालं मरत जाते, उपाशी मारत जाते. कामं असल्या ते कमी कसं कसं कमी होते मग? खायची इच्छा आहे तर हात धुवा लागते, असं चालत जाते तुला. का तू बाई म्हणा एवढे म्हणतो, पण तू काही तुला काही अक्कल नाही आहेत बाप. आळान ते आळानी आहे, याचं काय मला दुःख नाही, पण तुले जीवनामध्ये कोणत्या टाईमले कोणता किती स्वयंपाक करायचा, कोणत्या टाईमचा टाईम कसा निभवायचा तुला हे माहीत नाही. म्हणून मी जीवनामध्ये लई आता मागं आलो ह्याच गोष्टीमुळं. कारण तर कोणत्या गोष्टीच्या संलग्न कोणती गोष्ट असू शकते, त्यामुळे कोणत्या गोष्टींना ताणतणाव वाढून कोणत्या गोष्टीवर परिणाम होते, त्यामुळे चॅनल खराब होईल, कोणतं काही खराब होईल, जीवन होते बरबाद. तुला अक्कल नाही. आपण मरतो दुसरे मारते. गावातल्या बाया सगळे तुझी तब्येत आहे का? हेक्टर तब्येत आहे तुझी गावातल्या बाया बायापेक्षा. गरीब गरीब असन तरी बरबाद करून टाकलं मला तुम्ही. शेवटी भाजी चाटायला लागते म्हणे, न खायची भाजी, वांग्याची भाजी असून. मित्रांनो, हे जेव कमी आणलं, भूक काही गेली नाही, मग आता हे नगद तिथे आता वांग्याची भाजी खाता चाटता आता. कामं धामं जाते वावरात, भरपूर जेव्हा आणायला पाहिजे, पण पटतच नाही, भूकच नाही गेली. घराकडचा असं वाटतंय मग त्याला कामं धामं टाकून. दे पाणी, पाण्यानंतर आता पोट भरावं लागेल भरपूर पाणी पिऊन. जेवल्यात पण पाणी पाणी जमते का जास्त, पण प्या लागते नगद तिले. मित्रांनो, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आमचे गावाकडचे जीवन, गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
नमस्कार.